अक्षय शिंदे एन्काऊंटर प्रकरणाचा तपास आता सीआयडीकडे वर्ग करण्यात आलेला आहे. सीआयडी अधीक्षक नवी मुंबईचे या तपासाचे प्रमुख असतील. सीआयडीचे पथक मुंब्रा पोलीस स्थानकामध्ये पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेलं आहे. अक्षय शिंदे संदर्भात दोन स्तरावर चौकशी होईल. सीआयडी चौकशी आणि न्यायालयीन चौकशी या प्रकरणाची केली जाणार आहे. अक्षय शिंदे एन्काऊंटर प्रकरणाचा तपास आता सीआयडी करणार आहे. नवी मुंबईचे सीआयडी अधीक्षक या तपासाचे प्रमुख असतील. सीआयडीचं पथक मुंब्रा पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेलं आहे. अक्षय शिंदे संदर्भात दोन स्तरावर चौकशी होणार आहे. सीआयडी आणि त्याचबरोबर न्यायालयीन चौकशी सुद्धा या संपूर्ण प्रकरणाची केली जाणार आहे. अक्षय शिंदे एन्काऊंटर नंतर आता विविध स्तरावरून प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर याचा तपास आता नवी मुंबईचे सीआयडी अधीक्षक करणार आहेत. दरम्यान या संदर्भात आता अधिकची एक माहिती समोर येते. या संदर्भात मुंब्रा पोलीस ठाण्यामध्ये सीआयडीचं पथक गेलेलं आहे आणि या तपासाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, काय अधिकचे अपडेट्स मिळत आहेत? आता सीआयडी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करते, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच काही वेळापूर्वी सीआयडीची एक टीम जी आहे, एक, एक पथक जे आहे ते मुंब्रा पोलीस स्टेशनला रवाना झालेलं आहे, मुंब्रा पोलीस स्टेशनला गेलेलं आहे आणि मुंब्रा पोलीस स्टेशनने जी काही आतापर्यंत छानबीन केलेली आहे, कालपासून जे काही डॉक्युमेंटेशन आहे, जे एरिया एरियामध्ये जो एरियाचा जो पंचनामा केलेला आहे, या सर्व गोष्टीची जी डॉक्युमेंटेशन आहे त्याचा तो तपास करत आहेत. ते सर्व डॉक्युमेंट आपल्या ताब्यात घेत आहेत, त्याची कॉपी आपल्या ताब्यात घेत आहेत आणि आता त्यांचा तपास सुरू झाला आहे सीआयडीचा, असं आपण बोलू शकतो. काही मिनिटांपूर्वी सीआयडी टीम ही मुंब्रा पोलीस स्टेशन दाखल झालेली आहे. पोस्टमॉर्टम पोस्टमॉर्टम झालेला आहे. पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट एक प्रत ही सीआयडी त्यांच्याकडे घेणार आहे. त्याचबरोबर जो कालचा जागेचा पंचनामा झाला स्पॉटचा, ते सर्व प्रत घेणार आहेत आणि त्याचबरोबर तिथले काही सीसीटीव्ही असतील, I witness असतील, अशा सर्व गोष्टीचा तपास सीआयडी करणार आहेत. खऱ्या अर्थाने सीआयडीने आता तपास चालू केला असं बोलू शकतो. एक पथक मुंब्रा पोलीस स्टेशनला आलेलं आहे.
अगदी धन्यवाद कपिल आपण दिलेल्या या माहितीसाठी. आता या तपासादरम्यान नेमके काय अधिकचे अपडेट्स आपल्या हाती येत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.